मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्या सेवेमध्ये शंभरावा व्हिडिओ प्रस्तुत करत आहे आणि हा करताना मला अतिशय आनंद होत आहे. एक दीड वर्षापूर्वी आपण माझ्या व्हिडिओची सुरुवात केली होती माझ्या चॅनलवरती. चॅनल C M Joshi Bhashan Kala. नव्याण्णव व्हिडिओ झाले मित्र. आज शंभरवा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. मी आज केवळ भाषण कलावर बोलणार नाहीये, तर भाषण कलेमध्ये आवश्यक घटक जे आहे, जे सर्वांसाठी आहे, त्यावर मी बोलणार आहे. मित्रो, तुम्ही विचारही केला नसेल, बरेच लोक अतिशय स्पष्ट म्हणजे क्रिस्टल क्लिअर पद्धतीने बोलतात. त्यांचं अक्षर न अक्षर आपल्याला सुद्धा ऐकू येतं आणि त्यांच्याविषयी आपली तक्रार राहत नाही. खूप छान आपल्याला त्यांचं वाक्य समजतं, त्यांचा मेसेज आपल्याला समजतो, त्यांचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचतो. पण मला अनुभव असा आहे की काही लोक उच्चारांच्या शुद्धतेकडे लक्ष देत नाही. मी व्याकरण सांगत नाही, उच्चारांच्या शुद्धतेकडे लक्ष देत नाही. स्पष्ट बोलायला पाहिजे की नाही, तुम्हाला नीट ऐकू आलं की पाहिजे की नाही. पण मग तो बोलणारा जर अस्पष्ट बोलणार असेल, घाईत बोलणार असेल, कुठलेही विरामचिन्ह लक्ष न देता बोलणार असेल आणि गडबड गडबड बोलणार असेल तर ऑडियन्सला, श्रोत्यांना ते ऐकू येणार नाही. आलं तरी समजणार नाही, समजलं तरी अर्थ निघणार नाही आणि वक्त्याचं भाषण हे अपयशी ठरेल. वक्त्याचं भाषण अपयशी ठरायचं नसेल, तसंच पुढे मी त्या मुद्द्याकडे येणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. संभाषणामध्ये आपण एकमेकाशी बोलताना अतिशय स्पष्टता पाहिजे, उच्चार शुद्ध पाहिजे, स्वच्छ पाहिजे, स्पष्ट पाहिजे, म्हणजे मग आपण एकमेकांशी व्यवस्थितरित्या बोलू शकू. अनेक वेळेला असं होतं की संभाषण करता समोरचा ऍक्सेप्ट करायला तयार आहे, तुमचं म्हणणं ऐकायला तयार आहे आणि तुम्ही काहीतरी गडबड गडबड बोलता. आता बघा, काही वेळेला नातेवाईक एकमेकाला किंवा मित्र एकमेकांना भेटतात आणि काय म्हणतात माहितीये, तुम्हाला आम्हाला जेवायला बोलवायचंय, तुम्हाला आम्हाला जेवायला बोलवायचं हा एक अर्थ, तुम्हाला आम्ही जेवायला बोलवणार आहोत हा दुसरा अर्थ. केवढा गोंधळ आहे. एक सरळ वाक्य आहे, तुम्हाला आम्हाला जेवायला बोलवायचंय. कसं वाटतं हे ऐकताना? ज्या वाक्यामधून अर्थ निघत नाही त्या वाक्यातून तुमची इज्जत जाते. तुम्ही जर शुद्ध स्पष्ट बोलला नाहीत तर तुमच्याकडे बघणाऱ्याचा दृष्टिकोन खाली येतो. याला शुद्ध स्पष्ट बोलता पण येत नाही असं होतं. मी राजभाषा वगैरे याच्यावर बोलत नाहीये, मी साधं संभाषणातलं बोलतोय, गल्ली बोळातनं चालणारं संभाषण. व्यासपीठावर वक्ता बोलतो ते वेगळं, पण हे परस्परांशी बोलताना आपण किती शांतपणे, किती शुद्धतेने, किती स्पष्टपणे, किती स्वच्छतेने बोलायला पाहिजे. हा, उच्चारात एखाद्या शब्दाच्या बाबतीत आपली चूक होऊ शकते, मला मान्य आहे, पण आपण असं बोलतो की समोरच्याला कळत नाही, समोरच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याला आपल्याला जे म्हणायचं ते होत नाही. संभाषण कसं पाहिजे मित्रांनो, भाषण कसं पाहिजे? या हृदयाचे त्या हृदयी घातले, याच पद्धतीने बोला, संभाषणात जिंका, सभेमध्ये भाषणात जिंका, आपल्या श्रोत्यांना जिंका आणि नावलौकिक मिळवा, लोकप्रिय वक्ता म्हणून प्रसिद्ध व्हा. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. माझं हे स्पीच आजचं तुम्हाला आवडलं असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती, माझ्या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट्स द्यायला विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ एकशे एकवा घेऊन येईल, तोपर्यंत आनंद घ्या. धन्यवाद.